शिकवायला, चांगलं वळण लावायला मी हाय. माझी जरी सासू सासरे गेली असली तर मी हाय. माझ्या घराला असं ही होऊ देणार नाही, मी भटकू देणार नाही. काय जण म्हणते ती आता ती दोघं गेली, ह्यांचं काय खरं असतंय? खाणाऱ्यानं लुबाडून आमचंच खाल्लं, घेणाऱ्यानं लुबाडून आमचंच घेतलं, आमच्या जीवावर आयुष करते ती आणि वरनं आम्हाला असलं टोमणं हाणते ती. काय तुम्हाला काय वाकून मुजरा घालायचा का आम्ही? कोण हाय कोण तुम्ही तुम्हाला वाकून मुजरा घालायला? तुम्ही आमचा नाद करू नका. आमचा जर नाद करचाल काय तर लय लय वाईट होईल. बोलणं चुकतं, खरं बोलून शिना माणूस फसतं, स्वतःच्या पायावर स्वतः दगड हाणून घेतं. म्हणून भ्या वाटतं खरं बोलावं का नग, खरं राहावं का नग. पण किती जर त्रास झाला तर माणसानं खरंच राहावं. एक ना एक दिवस चांगला उगवतो, एक ना एक दिवस येणार ही मला पण माहीत आहे. एक ना एक दिवस येणार. आणि जी कोण मला, माझ्या नवऱ्याला, माझ्या लेकरासनी, माझ्या दिराला असेल, माझ्या जावला धाकटे असेल, जे कोणी कोणी बोललंय, ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय त्यांची तोंड तर मी पाडणारच आहे. पण मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही मागं बोलू नका. तुम्हाला आमच्याबद्दल जर राग आहे ना, तुम्ही येऊन तोंडावर आमच्या बोला. मागं बोलून तुम्हाला काय मिळणार आहे? उलट तुम्हाला त्रास होणार आहे. खरं काय आहे ते कळत नाही, पण नुसतं बोलत राहायचं, नुसतं बोलत राहायचं, खरं काय नसतंच. पण एखाद्यावर नुसता आरोप करायचा, त्यांनी असं केलं आम्हाला, त्यांनी तसं केलं आम्हाला. आम्ही तर काहीच केलं नाही, पण गावभर कालवा, ह्यांनी आम्हाला लय त्रास दिला. पण त्रास द्यायचं काय आहे? आमची कोण भावकी आहे का कोण, का त्रास द्यायचं काम आहे? उलट ती माणसं आम्हाला त्रास द्यायला लागली. ती ती टॉर्चर टॉर्चर म्हणते ती का नाही, खोटं बोलणं, एखाद्यावर आरोप करणं चांगलं नसतं. एखाद्याला आक्रीत शिव्या देणं सुद्धा चांगलं नसतं. माहीत नसताना जर एखाद्याला इतक्या शिव्या द्यायच्या, इतक्या शिव्या द्यायच्या, ती गुन्ह्यात हाय नाही बघायचं नाही, पण उगं शिव्या देत राहायचं, वाईट बोलत राहायचं. पण कसं आहे माहीत आहे का, शिव्या दिल्या काय आणि तळतळाट दिला काय, ती श्राप असतो ना श्राप, ती श्राप दिला काय. जर आम्ही सगळेजण जर त्या दोषात नाही, गुन्ह्यात नाही, तर आम्हाला ती श्राप लागल का, ती तळतळाट लागल का? जर त्यांच्या आम्ही रुपयाच्या मेंद्यात नाही तर आम्हाला ती श्राप लागल का? नाही. मग कशा पाय असं लोकांना शिव्या सराप द्यायचा? मी बोलती कशा पाय माहीत आहे का, वाईट वाटलं. आपण त्या दोषात नसून, त्या गुन्ह्यात नसून, आपण कशातही त्यांच्या नसून लय त्रास दिलाय.
हे बोलण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, मी बोलणार नव्हती, पण जरा बाहेर जरा काय पडलं की अमुक अमुक म्हणतंय आईला तुम्ही काय केलंय, अमुक अमुक असं म्हणतंय तुमच्याबद्दल. आम्ही तर काहीच केलं नाही. उघड बोलली असती बरं का मी आता बहिणीनं, पण कसं आहे जरा उघड मला बोलता येत नाही. त्याचं पण एक कारण आहे. ज्यावेळेस ती खरं मला कळल त्यावेळेस मी उघड पण बोलेन, उघड बोलायला पण भेटणार नाही. कारण की चोरी केली नाही कुणाची, कुणाचं लुबाडलं तर नाही, तरीसुद्धा आम्हाला अशी बोलते ती, शिवे देते ती, हुकला म्हणते ती. म्हणजे माझा नवरा हुकला, त्याला बघितलं असतं चांगलं. बघणारा ती आहे, मी पण नाही ना, जी म्हणतंय ती पण नाही. काय कुणी कुणाला असं घालून पडून बोलू नये, हीच मला सांगायचं आहे फक्त. जिथं आहे तिथं सगळ्यांनी शांत राहिल्यानंतर ना वाढत नाही. आम्ही पण तुम्हाला बोलत नाही, तुम्ही पण आम्हाला बोलू नका, वादच वाढत नाही ना. आ पण बघा की चुकी नसताना श्राप दिलाय. ते कसं आहे, तोंडातनं काढायचं आणि वटीत घ्यायचं आहे, तोंडातनं काढायचं आणि वटीत, कुशाल घ्या वटीत, किती शिव्या द्यायच्या तेवढ्या द्या. आणि एक मुद्दा अजून सांगायचा आहे, मला आणि ज्योतीला म्हणलं जाते की एका चुलीवर किती दिवस केलं जातंय बघती, एका चुलीवर किती दिवस केलं जातंय बघती. आज आम्ही जावं जावं आहे, आम्ही आधीच वेगळं आहे, पण मनाने एक आहे काय. आणि ती जरी भटकली तर तिला मी आहे सांगायला, शिकवायला, चांगलं वळण लावायला मी आहे. माझी जरी सासू सासरे गेली असली तर मी आहे. माझ्या घराला असं ही होऊ देणार नाही, मी भटकू देणार नाही. काय जण म्हणते ती आता ती दोघं गेली, ह्यांचं काय खरं असतंय. किती बोलते ती बघा की, किती त्रास द्यायचा एखाद्याला. एवढं बोलते ती मागं, आम्ही कशाच्याच गुन्ह्यात नाही हो, तरी आम्हाला एवढं मागं बोलते ती. लेकरं बाळं सुद्धा सोडणार ती. का म्हणून एखाद्याला श्राप द्यायचा? आ एका हातानं टाळी वाजत नसती काय. चुका माणसानं बघायच्या असते ते, कुणाचं चुकतंय कुणाचं नाही. माणूस पुढचं चांगलं बोलतंय का वाईट बोलतंय ही पण बघितलं पाहिजे. का काय तर ऐकाय आलं की नुसते शिव्याच द्यायच्या, ही चुकीचं आहे. रोज तीच ऐकायला लागलंय. अरे तुम्ही काय केलंय, अरे तुम्ही खाल्लंय, कुणाचं खातोय आम्ही? आम्ही कुणा सुद्धा खाल्लं नाही. स्वतःच्या जीवावर जगतोय, स्वतः कष्ट करतोय, खातोय, तरी सुद्धा असं मागं बोललं जातंय.
प्लॅन करून, जे म्हणते ना आम्हाला प्लॅन करून, त्यानंच प्लॅन केलेला असणार आहे कधी तर कोणासंग तरी, कोणासंग तरी प्लॅन 100% केला असणार आहे, म्हणून तर त्याच्या डोक्यात आलं ती. जी काय माझ्या नवऱ्याला मला शिवे दिले ते बोलले ती, ही अशी जर भाषेत बोलत असतील तर ह्यांना काय केलं पाहिजे? ह्यांच्या संग कसं राहिलं पाहिजे? पण कारण तर काहीच नाही बरं का, काय सुद्धा कारण नाही. ती रोज रोज तीच आम्हाला ऐकायला लागले. रोज रोज आम्ही काय केलंय कुणास ठाऊक, काय अशी इस्टेट लुबाडली आम्ही कुणाची, लुबाडून घेतलंय. खाणाऱ्यानं लुबाडून आमचंच खाल्लं, घेणाऱ्यानं लुबाडून आमचंच घेतलं, आमच्या जीवावर आयुष करते ती आणि वरनं आम्हाला असलं टोमणं हाणते ती. आ कोणा पाय दिला नाही आम्ही, तरी आम्हाला मागं बोललं जातंय, आमच्या निंद्या केल्या जाते त्या, आमच्या विषय नाही नाही ते बोललं जातंय. तुम्ही तुमच्या पायरीन राहावा, आम्ही आमच्या पायरीन राहतो, बोलायचा विषयच येत नाही. तुम्ही जर कोणापाशी नसता बोलला तर ही वेळ आलीच नसती. पण रोज रोज ऐकून ऐकून आमचं पण डोकं फुटायला लागलं. कुठवर आहे तुम्हाला काय वाकून मुजरा घालायचा का आम्ही? कोण हाय कोण तुम्ही तुम्हाला वाकून मुजरा घालायला? तुम्ही आमचा नाद करू नका. आमचा जर नाद करचाल काय तर लय लय वाईट होईल. भले तुम्ही पैसे अडक्यानं मोठा असाल, पण आमचा विचार एक आहे तेवढं मात्र लक्षात ठेवा. आमच्या चौघाची ताकद एक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. फक्त एवढंच म्हणायचं आहे, एखाद्याचं घर फोडू नका, वाईट वंगळ बोलून शिना एखाद्याच्या घरात फूट पाडू नका. मेलं म्हणजे इथंच राहायचं, काय सुद्धा घेऊन जायचं नाही संग. मागं मोहरं बोलून शिना एकामेकाचे मन विटवू नका. नातीत जपाय शिका, तोडाय शिकू नका. अनमोल असते ती नाती, रक्ताची असू द्या नाही तर परकी असू द्या, माणसानं नाती जपा होती. म्हणून माझ्या डोक्यावरून पाणी गेलंय आता ती. मला ह्यानी जरी बाहेर कुठे गेलं तरी म्हणलं जातंय तुम्ही काय केलंय, तुम्हाला अमुक अमका असं म्हणलं जातंय, अशा शिव्या येत्या ऐकलंय कशा पाय तुम्ही काय तर केलं असेल त्यावेळेसच ती शिव्या दिल्या त्या. पण मला एकच सांगायचं आहे, आम्ही काही केलं नाही. ज्यांना कुणाला शिव्या द्यायच्या त्या त्यांनी चार माणसं लावून शिना शिव्या द्यावा होत्या बिनहिचक. जर आम्ही त्या दोषात असेल तर आम्हाला देव बघून घेईल, आणि जर आम्ही त्या दोषात नसेल तर देव तुम्हाला 100% बघून घेईल.